नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आपण जो दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओच्या माध्यमातून शाळेमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी बोर घेण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तसेच आज शाळेमध्ये शिक्षणाधिकारी यांचेही आगमन झालेले आहे. सरांनी, मालकर सरांनी जो शब्द दिलेला होता की मी दोन दिवसामध्ये पाण्याची पूर्तता घेण्यास सुरुवात करेल, सरांनी त्यांचा शब्द मानला व पूर्ण केला. त्याबद्दल मी मालकर सरांचेही आभार मानतो.
तो तिथं
मी अजय पाटील सरांसोबत पण एक वेळ डिस्कशन केलं होतं, पण त्यांचा काही रिप्लाय व्यवस्थित आला नाही.
हा तुम्ही कुठून अधिकारी
मी पण माझं पण आहे, गावकरी पण आहे आणि पालक वर्गाचं हे सरांनी व्यवस्थित रिप्लाय दिला नाही.
तुम्हाला पालक म्हणून नाही ते पण आम्हाला आमची आमची आम्ही पण त्यांना तसंच बोलू मग नंतर त्याच्यानंतर त्यांनी जर सहकार्य नाही केलं तर त्यांचं काम राहतं ना आमच्याकडे.
तुम्ही अधिकारी
मग आम्ही पण त्यावेळेस अडचण घेऊन येतो.
सर, तुम्ही अधिकारी
नंतर असं बोलल्यानंतर ते येतील नाही. नाही, व्हिजिट बुक घ्या. मी आदेश आम्ही पण लिहून देतो त्यांना. ते आम्ही
कार्बन कार्बन कार्बन
ते
पालकांचं ते.
माझ्याकडे नंबर द्या, उपलब्ध नसेल ते इन्स्पायर्ड आवरमध्ये असेल.
नाही लागतच नाही. द्या.
हां,
चौऱ्याण्णव झिरो तीन
चौऱ्याण्णव झिरो तीन
त्यांना तातडीने लवकरात लवकर बाथरूमची सोय
एकसष्ट तेरा
हा
एकसष्ट तेरा
चोवीस.
मुली पण हा,
आहे पाटील,
बरोबर.
गैरवर्तणूक व्हायला काही वेळ लागत नाही सर.
हा
काही एखादा गैरवर्तणूक झाला.
अजय पाटील ना? अजय पाटील.
हा ते आणि ते योग्य नाही ना जो.
तर काय झालं होतं विषय की आपण आधीच पाण्यासाठी ना प्रॉब्लेम चालू होता आणि तो पाण्याचा प्रॉब्लेम जोपर्यंत सॉल्व्ह होत नव्हता तोपर्यंत तिथं बांधकाम करणं शक्य नव्हतं.
हां, बर बर.
आता आपण पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे सर, तर तुमच्या समोरच आहे आता विषय, बरोबर आहे?
येस येस सर.
हा, आता पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता बांधकामाला आम्ही चार आठ दिवसामध्ये सुरुवात करणार आहे सर.
बर
आम्ही त्याचं एस्टिमेट देखील काढलंय, तीन लाख एकोणावीस हजार रुपये त्याचा एस्टिमेट येतोय.
बर बर
हा, ते सुद्धा आमचं काल परवाच्या दिवशी काढून झालंय.
बर
बोरचं देखील काम आता तुमच्या समोरच झालेलं आहे.
बर
आता फक्त ते बांधकामाला आम्हाला चार ते आठ दिवसामध्ये सुरुवात करायची.
बर.
हो.
मुलींचं आणि मुलांचं शंभर टक्के स्वच्छतागृह चांगल्या पद्धतीने होईल. युरिनल्स विद्यार्थ्या प्रमाणात आपण युरिनल्स करताल.
हो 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 आणि ते आता ते करायचंय म्हटल्यावर थोडं चांगलंच करायचंय, नवीन पद्धतीनेच करायचं होतं आपल्याला.
आपली शाळा शंभर टक्के अनुदानित आहे.
हो हो.
हां, आणि हे म्हणजे एक चांगल्या दृष्टीनंच ते बसतायत उपोषणाला. तर ह्या ही ही इथपर्यंतची वेळ यायलाच नाही पाहिजे होती, पण ठीक आहे, हरकत नाही. आपण चार आठ दिवसात आठ दिवसात करताल असं मी त्यांना आपल्या वतीनं आश्वासन देऊ का?
बांधकाम सुरू करतोय आता मी, तेच परत एकदा सांगतो की बांधकाम सुरू करू आम्ही.
बर,
स्वच्छता स्वच्छतागृहाच्या बाबतीमधलं
स्वच्छतागृह बर, म्हणजे युरिनल स्वच्छतागृह मुला मुलींचे दोन्ही अपडेट होतील.
हो हो. हा. हो हो. आणि ते काय आम्हाला नवीन करायचे सर.
बर बर
तर हा, तर त्याच्यासाठी थोडा कालावधी जरा लागेलच की ते आम्हाला ते जुने रिपेअर करायचे नाही आहेत आता, कारण की ते खूपच त्याची वाईट अवस्था झालेली आहे, त्याची जाणीव आम्हाला होती.
बर, येस येस,
त्याचमधून आम्हाला नवीन तयार करायचे, तर ते आम्हाला त्याला रिपेअर करायचं नाही.
चालतं. Yes sir, okay. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. ते तुम्ही ते व्यवस्थित करून घ्या.
हो हो हो.
किती दिवस लागेल अंदाजे त्याला?
काय आता, कारण की एक ते दीड महिना तरी लागेल सर ते बांधकाम पूर्ण होण्यासाठी.
बर, काम चालू करून घ्या, काही हरकत नाही.
काम तर चालू करून द्या म्हणा.
ठीक आहे, चल.
हो.
पाटील सर,
नाही, पाण्या हो पाण्याचं तर आता झालेलं आहे सॉल्व, त्याच्यामुळे आता बांधकाम करायला प्रॉब्लेम नाही आहे.
पाटील सर आम्ही सगळी टीम आलेली आहे गंगापूरची. गट शिक्षणाधिकारी कापसे साहेब बोलले, मी सखदेव साहेब विस्तार अधिकारी आणि आमचे केंद्र प्रमुख सर पण लक्ष्मण उबाळे सर इथं आलेले. त्यांना आम्ही आश्वासन दिलं का त्यांना एक एक बाब चांगली वाटली का बा त्या ठिकाणी बोर मारण्यात येत आहे आणि आम्ही ते पाहत आहोत. सध्या बोरचं काम झालेलं आणि येथील माजी विद्यार्थ्यांनी शाळेला सी सी टी व्ही कॅमेरे दिले. आता उद्या चौदा नोव्हेंबरला एक उत्कृष्ट कार्यक्रम करायचा आहे शाळेमध्ये. एक माजी विद्यार्थ्याचा संघ स्थापन करा आणि दानशूर लोकांमार्फत काय आपल्याला शाळेला लाभ घेता येईल का त्याचाही प्रयत्न करा. काही सी एस आर फंड मिळवण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या शाळेला थोडी भेट देऊन स्वतः, कारण की मुलींची जास्त मोठ्या प्रमाणात संख्या पाहिलं ते व्हिडिओ वगैरे तर अतिशय दुरवस्था आहे. आणि कसं होतं का शेवटी मोठ्या मुली आहेत आणि तुमच्याकडे एक महिला शिक्षिका पण आहे. शाळेला जे नॉर्म्स आहेत का बा स्वच्छतागृह असले पाहिजे, बसायला बेंच असले पाहिजे, बेंच असले पाहिजे. आता पत्रे आहेत ठीक आहे, काही हरकत नाही, आपण थोडंसं ॲडजस्ट करू शकतो सगळ्या गोष्टी. परंतु ज्या मूलभूत गरजा आहेत समजा अन्न वस्त्र निवारा तसंच स्वच्छतागृह हे अतिशय आवश्यक आहे आणि मोठ्या मुली असल्यामुळे तुम्ही याच्यावर स्वतः लक्ष घालून, आम्ही शिंदे मॅमच्या पण निदर्शनात बाब आणून दिली त्यांना, त्यांचा आणि आमचा परिचय पूर्वीपासून आहे, तर थोडंसं तुम्ही स्वतःहून व्यक्तिगत लक्ष घालून हे काम थोडंसं कसं होईल याकडे लक्ष द्यावं.
हो. शंभर टक्के तुमचं एक महिन्याच्या आत हे काम झालेलं त्यात.
यस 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 चालेल. कार्य कामा कार्यक्रमाला तुम्ही उद्घाटनाला बोलवा कोणाला तरी, ग्रामस्थांना यांना बोलवा आणि ते आणि
नक्कीच नक्कीच. आम्ही आता आज देखील ग्रामस्थांना बोलवलं होतं की काय त्यांचा देखील सहभाग तेवढाच महत्वाचा राहतो.
यस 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 हो हो त्यांचाही महत्वाचं आहे आणि ते करणार आहेत, मदत करणार आहेत आपल्याला. कोणत्याही प्रकारची अडचण आली ग्रामस्थ सगळेजण आपल्या बाजूने आहेत. तुम्ही फक्त त्यांना एक एक हात पुढं टाका, ते दहा हात पुढं सोबत येतील तुमच्यासोबत. यस सर, चला okay, thank you thank you sir, ठेवतो.
Already number already number.
होतं मला.
मग त्यांच्या होता
आपल्या अगोदर बोलणं झालेलं आहे सर, दोन तीन झालेले.
नाही, मी माध्यमिकला असल्यामुळं, पैठणला असल्यामुळं हे नव्हतं.
एखाद्या दिवस ओळख असेल त्यांची, ते काही.
हा ओळख आहे माझ्याकडे असेल ते शिंदे मॅडमचे परिचय आहे ते. शाळा तपासले तुम्ही तिकडे घ्या सर, चार ओळी लिहून घ्या, पाच
आता सरांनी पण आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि आपले नक्कीच काम मार्गी लागेल असं मला वाटतं. आणि या दृष्टीनं तुम्ही केलेल्या प्रयत्नाचं आमच्या विभागातर्फे एक प्रकारे कौतुकच करावं म्हणून तुम्ही एक चांगली बाजू निदर्शनास आणून दिली आणि चांगला केलेल्या पुढाकाराला
चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी पुढाकार घेतला.
मनवा मी करा.
हम्म.
आपण या ठिकाणी नक्कीच मार्ग निघेल.
नाही, आम्ही पण मुख्याध्यापकाचं जे कौतुक करण्यायोग्यच आहे ते पण की त्यांनी अकरा तारखेला आम्ही जो व्हिडिओ काढला होता
बरोबर
हा हा
आणि अकरा तारखेच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जे सांगितलं होतं आम्हाला की
बर
येस.
मी दोन दिवसाच्या आत पाण्याची सोय करणार म्हणून, ते पण त्यांनी दिलेल्या शब्दाला जागी झालेत.
बर ठीक
आम्हालाही बरं वाटलं की यांची पण तळतळ बघून आम्हाला पण आनंद वाटला की सर हे काम नक्की पूर्ण करणार म्हणून.
ठीक आहे, ओके. तुम्ही जाऊन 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 भेट द्या, त्याची व्यवस्था करून घ्या.
फक्त आमची इच्छा एकच आहे की जो बाजूचा बाहेरचा जो परिसर आहे जो पूर्णपणे गवतानं भरलेला आहे तो आपल्या शाळेचं पटांगण स्वच्छ ठेवा
आता ठीक आहे, उद्या करू काय काय
कसं आहे, नाही,
आणि मुलीच्या
आणि आहे असं उद्या
आम-
स्वच्छतागृहाचा आणि मुलांच्या स्वच्छता.
आणि काम चालू करा.
आम्ही ते स्वच्छ करण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु समोरचे काय म्हणतात, ती जागा आमची आहे, तुमचा इकडं काही हस्तक्षेप नाही, तुम्ही काहीच करायचं नाही.
नाही, गावकरी या गोष्टीमध्ये येतील ना सर.
हा, म्हणजे हा चालेल चालेल
तुम्ही फक्त एवढं सांगा तुम्हाला विरोध येतोय तर आम्ही जो शाळेचा परिसर आहे त्या शाळेच्या परिसराला स्वच्छ ठेवण्याचं काम करतोय. हा, हालाकी तुमची जमीन असेल तर आमचा त्याचा काही विरोधच नाही.
चालतं, काय अडचण नाही. हा, कसं आहे आता ते बी आपले शेजारी जे आहे ना पवार आहे, त्यानंतर
फक्त काय आहे आम्हाला कसं वाटतं सर,
तुम्ही मागणी
एक तर कसं आहे, ती शासकीय जागा आहे.
बाहेर गावात जर शाळा बघितल्या ना एवढ्या सुंदर दिसतात तर असं वाटतं यार मी या शाळेत शिकलो ही शाळा सुंदर असावी.
हा हो, हा साहजिक आहे.
सगळ्यात महत्वाचं, जिल्हा परिषद शाळा नंबर एक ची शाळा आहे गावातली.
तुम्ही विद्यार्थी आहात उपळे साहेब, आपण या प्रशिक्षणाचे नोडल ऑफिसर असून.
सन्माननीय अनिल उबाळे, बाबासाहेब उबाळे यांनी तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर त्या तक्रारीला उत्तर म्हणून आपल्या रवींद्र पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक मालकर सर यांनी अगदी दिलेल्या शब्दाप्रमाणे ठाम राहून आज लगोलग बोरची गाडी आणून इथं बोर घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या शाळेला भेट देण्यासाठी सन्माननीय आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी कापसे साहेब आणि ज्येष्ठ विस्तार शिक्षणाधिकारी सखदेव साहेब यांनी सुद्धा भेट दिली आणि शाळेला शाळेचे अध्यक्ष सचिव यांना फोन करून राहिलेले जे काम आहेत, मुलींचे स्वच्छतागृह, मुलांचे स्वच्छतागृह आणि इतर भौतिक सुविधा या तात्काळ करण्याचे आदेशित करण्यात आलेले आहे. या शाळेला सन्माननीय साहेबांनी भेट दिल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथं मालकर सरांचे कौतुक करतो की त्यांनी हे काम हाती घेतलं, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.
सर आमच्याकडून पण तुमचं अभिनंदन.
धन्यवाद सर, धन्यवाद.